सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री भ प कमलबाई पाटील यांचे यांचे भव्य pravachan. असेच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा nageshwarzunga या चॅनल.
परमानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि, सद्गुरु तन्नमामि. इथे बसलेल्या सर्व शिवभक्तांना माझा प्रेमाचा शिवशरणा शरणो शरणार्थी. आजचे अध्यक्ष डॉक्टर नामदेव येवलकर आणि इथे उपस्थित असलेले उत्तराताई कलबुर्गे, पांढरे आव्हान, नडगिरे मॅडम, बबिता पांढरे, आवर्जून उपस्थित श्री नायो डोळे, चंद्रकांतांना हायवतपुरे, महेश डॉक्टर महे महेश नायर आणि आवर्जून उपस्थित झुंगाभैया यांना सर्वांना माझा शरणो शरणार्थी. खरोखरच परमरहस्य ग्रंथ म्हणजे काय? परमरहस्य ग्रंथ म्हणजे महादेवानी पार्वतीला सांगितलेला संवाद म्हणजे परमरहस्य ग्रंथ होय. परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज थोर शिवयोगी विचार सांगितले, सांगितले ज्ञान निगमागमीचे सार वेदांताचे निवडिले. बसवलिंग म्हणे ब्रह्मजे निर्गुण केले ते शगुन शब्द बळे. खरोखरच परमरहस्य ग्रंथ हा कसा आहे? परमरहस्य ग्रंथ हा अगदी स्वच्छ आणि सुंदर आरशाप्रमाणे हा ग्रंथ आहे. भाविक हो, आपण आपली प्रतिमा पाहण्यासाठी काय वापरतो? आरसा वापरतो. आरसा कधी खोटं बोलत नाही. काळा असेल तर काळा दर्शवतो, आपण गोरे असेल तर गोरे दर्शवतो. म्हणून तिळामध्ये तेल आहे आपल्याला दिसते का? दिसत नाही. दुधामध्ये लोणी तूप आहे आपल्याला दिसते का? दिसत नाही. त्याची क्रिया करावी लागते. क्रिया, ज्ञान आणि क्रिया. परमरहस्य ग्रंथामध्ये माऊलींनी काय काय सांगितलेले आहे? भक्ती स्थल माहेश्वरी स्थल, प्रसादी स्थल, प्राणलिंगे स्थल, शरण स्थल आणि ऐक्य स्थल हे स्थल सांगितलेले आहे. manmathmauli काय म्हणतात, जो जयाकडे कृपादृष्टीने पाहे त्यांची सुखाची दिवाळी होय. खरोखरच आपण किती परम भाग्यवान आहात. इथे आज दीपावलीच आहे सगळ्यांना. कसे बसले बघा आनंदाने, किती आनंद वाटत आहे बघा. हा नव्वदावा वचन सप्ताह. चन्नबसवेश्वर महाराज सुद्धा काय म्हणतात, काय केवे कैलास इवनारव इवनारव इवनार यंदन सिद्धरय्या, इव नम्मव इव नम्मव इव नम्मव यंदन सिद्धरय्या. हे कोण आहे, हे कोण आहे, कोण आहे, हे माझे आहे, ते माझे आहे, ते माझे आहे. म्हणून परम बसवेश्वर महाराज काय म्हणतात, हा, सर्व सुखाचे भांडार तो पार्वतीचा वर, गाऊ नाचू आनंदाने पाहू कैलासीचे केने, भक्तासाठी भूमंडळ धुंडाळी तो जास्वनिळ. आज खरोखरच मला तर काही काय वाटतंय बघा, इथं बसवेश्वराचं बसव कल्याणच आहे असं काय वाटतंय. उदगीर भूमी हे संतांचीच भूमी आहे बघा. खरंच आवर्जून उपस्थित डोळे डोळे सर याने पोथी सोडून आलेले आहेत प्रवचनासाठी. पाटील मॅडमचं प्रवचन ऐकावंच म्हणून त्यांनी इथे आलेले आहेत. खरोखरच हे सिंहासन भेटायला भाग्य होतं. मूळ बाप होता ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, जगी बाप ऐसा व्हावा, त्यांचा अंश मुक्तीस जावा, पोटी येता हरले पाप, लिंगेश्वर माय बाप, बसवलिंग पोतीचा बाळ, त्यांची पुरवावी आळ. माझे आईवडील हे कीर्तनकार प्रवचनकार होते, म्हणून त्यांच्या पोटाला हे झाशीची राणी आत्मादेवीच जन्माला आलेली आहे. मा भाविक हो, आपण सदा उदगीर भूमी हे खरोखरच सुवर्ण कलश हावगीस्वामी महाराज हे पवित्र संतांची भूमी आहे. जागृत देवस्थान असलेलं सुवर्ण कलश म्हणजेच हावगीस्वामीचं मंदिर. आपण परम भाग्यशाली आहात. इथे कसं शिवानुभव मंडपामध्ये नव्वदावा वचन सप्ताह आयोजित केला आणि मार्गे सर आणि आदरणीय मार्गे सर चंद्रकांत अण्णा आगतपुरे वैजापुरे मला हे प्रवचनाची संधी भेटली. खरोखरच हे सिंहासन भेटायला भाग्य लागतं हो, कुणाला पण हे सिंहासन भेटत नाही. म्हणून सांगते तुम्हाला, आपण आमचे आदरणीय सन्माननीय डोळे सर पोथी वाचत होते आणि व्हॉट्सअपला त्यांची पत्रिका पडल्याबरोबर त्यांनी पोथी वाचत वाचत आले. ते कसाले वेडे होऊन आले हो.
वेडा झालो वेडा झालो, वेडी यांच्या गावा गेलो, वेडा बैसला शिव भोळा, कृपा करी शिवलीला. वेडी यानं वेड केलं, अवघे शिवरूपी नेलं. मन्मथ म्हणे वेडा खरा, गुप्त रूपी आलो घरा. manmathmauli काय काय सांगता सोळाव्या शतकात अगस्त्य ऋषींना, एक अंध एक पंगू तत्वता, उभय एका स्थळी असता, तेथे अनल लागल तत्वता, तो देखिला पंगुने. अंध म्हणजे आंधळा, पंगू म्हणजे लंगडा, अनल म्हणजे आग. तेथे आग लागलेली आहे, बाहेर कसं जायचं? दोघांनी विचार मांडला. आंधळ्याच्या खांद्यावर लंगडं बसलं आणि सुखरूप बाहेर गेले. परमरहस्य ग्रंथ कसा आहे, अगदी स्वच्छ आणि सुंदर, आरशाप्रमाणे खूपच सुंदर आहे ग्रंथ. जो जयाकडे कृपादृष्टीने पाहे त्यांची सुखाची दिवाळी होय. गंगा सागरासी मिळाली, ती परतोनी नाही आली, ती सागरची झाली. म्हणून सांगते तुम्हाला, कधी परमरहस्य ग्रंथ वाचा. हा ग्रंथ खूप सुंदर आहे. एक तरी ओवी आचरणात यावी. आपण आपले विचार कसे असावेत, हे विचार चांगले असावेत, वाईट विचार कधीच राहू नये. संगती करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची. विचार हा चांगला असावा, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह विचार कधीच करू नये. कल किसी देखा है उत्तराताई ना तुमने देखा है ना हमने देखा है. विचार अजिबात करायचं नाही, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, प्रफुल्ल राहायचं, स्ट्रॉंग राहायचं, आपल्याला काहीच नाही, चांगलं राहायचं, सुंदर राहायचं. म्हणून देवाने बसवेश्वरांनी आपलं किती सुंदर ठेवलेलं आहे बघा. काय केवे कैलास इवनारो इवनारो ಎಂದೆನಿಸಿದ್ರಯ್ಯ, ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಎಂದೆನಿಸಿದ್ರೆ, हे सगळे माझेच आहेत. लिंग म्हणे धोंडा धोंडा, किडे पडो त्यांच्या तोंडा. लिंग म्हणे खडा खडा, होय जन्मो जन्मी वेडा. लिंग म्हणे जो पाषाण, त्याच्या मुखी कीटक जाण. बसवेश्वर काय म्हणतात, आपल्या जर लिंगाला कोणी खडा म्हटलं तर ते महाराज बसवेश्वर म्हणतात तो जन्मोजन्मी वेडा होईल. आणखीन काय म्हणतात, लिंग म्हणे जो पाषाण, कोणी जर आपल्या देहामध्ये असलेल्या लिंगाला पाषाण म्हणलं त्याच्या मुखी कीटक जाणं, कीटक जाणं असे म्हणलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगते, परमरहस्य ग्रंथ एक तरी ओवी आचरणात यावी. असंच एक जाता जाता सांगते दृष्टांत. एक झाड होतं, त्या झाडाखाली सुंदर असा राजहंस पक्षी बसलेला होता आणि एक राजा त्याच्या खाली झोपलेला होता. ताई झोपत असताना त्या राजहंसाला वाटलं, पक्षाला, बाबा रे हा झोपलेला आहे, ऊन खूप लागतंय चेहऱ्यावरती त्याच्या, आपण प्रकाश म्हणून असा पंख पसरला. संगती ही चांगल्यांची करावी, वाईट लोकांची कधीच करू नये. का पंख पसरला. राजा शांत असा झोपलेला होता. त्याची बाजूला कावळा बसला. पाचच मिनिट कावळ्याने बसला आणि त्याच्या चेहऱ्यावरती ते विष्ठा पडली त्या राजाच्या झोपलेल्या. राजा उठून बघतो तर काय, हे कोण टाकले, कोण टाकले बघतो तर काय, त्यानं काय ते दिसला राजहंस पक्षी. उठला, बाण घातला आणि मारला. काय झालं? संगतीचा परिणाम. संग तो त्याने जीव करतो प्राण केला त्याने. म्हणून सांगते तुम्हाला, संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची. म्हणून कधी माणसाने माझी अव्वा पांढऱ्यावा परमरहस्य ग्रंथ नेहमी नेहमी बसती माझ्या बाजूला. तिथून आले माझे लेकरू, लेकरू तिथून आले, किती कौतुक करते अव्वा माझी. परमरहस्य ग्रंथ अति सुंदर असा ग्रंथ आहे. म्हणून सांगते तुम्हाला, एक दररोज आपल्या घरी परमरहस्य ग्रंथ असावा, एक तरी ओवी आपल्या आध्यात्मिक आपली ओवी वाचनात यावी, दररोज आपण एक तरी ओवी वाचावी. म्हणून सांगते तुम्हाला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुला वाहते मी बेल पुष्पहार, तुला वाहते मी बेल पुष्पहार. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाखो दिवे जळती, तुला पावनिया नेत्र माझे दीपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. परमरहस्य ग्रंथ कसा आहे? अगदी स्वच्छ, आप सुंदर सुंदर. हा चैतन्यरूपी आत्मा आपल्या हृदयामध्ये उतरत आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण सगळं क्रिया करत शकतो. ग्रंथमध्ये महादेवाने पार्वतीला सांगितलेला संवाद म्हणजेच हा परमरहस्य ग्रंथ होय. जो जयाकडे कृपादृष्टीने पाहे त्यांची सुखाची दिवाळी होय. गंगा सागराशी मिळाली ती परतोनी नाही आली, ती सागरोची झाली. एकदा छोटे नदी सागराला मिळाली ती परतोनी कधीच येत नाही, कधीच येत नाही. म्हणून राहेपर्यंत आपण परमरहस्य करा, parayan करा, वचनाला जावा, कुठेही जा, होत नाही. म्हणजे राहीपर्यंत आपण सगळं काही करू शकतो. महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सत्संग असतो. सत्संगामध्ये जा. कलबुर्गीताई, सत्संगामध्ये एवढा मोठा बदल आहे तो कशामध्येच नाही. सत्संग म्हणजे काय? सत प्लस संग is equal to सत्यांचा संग. सत्य बोलणे, सत्य वागणे, सत्य राहणे. शिवनिंदा कधी करू नका, शिवनिंदा कधी ऐकू पण नका. आणि शिवनिंदा कोणी सांगितलं तर फॉरवर्ड करून द्या, लगेच डिलीट करून टाका. म्हणून संत तुकाराम महाराज सुद्धा काय म्हणतात, जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा, देवा सांगो सुख दुःख, देव निवारिल भूक, घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर, राहो जवळी देवापासी, हात जोडोनी पायासी, तुका म्हणे आम्ही बाळे या देवांची लढीवाळे. आपलं उदगीर शहर आहे, अवा साक्षात पुण्यवान असं हे शहर आहे. सगळे इथं भक्तिवानच लोक आहे. शिव शिव वाचे सतत आठवा, आणि कन आठवा तुझे काही, शिवाचं नामस्मरण करा. हे युग जैसा पियोगे पानी वैसी बनेगी वाणी, जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. हे सतयुग आहे. सतयुग, कलियुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग. सतयुगामध्ये कलबुर्गीत आहे सत्यालाच कष्ट आहे हो, पण ते देवापाशी न्याय आहे. म्हणून कोण कसं कारण आपण स्ट्रॉंग राहायचं, चांगले राहायचं. म्हणून हे शिवासन भेटलं खरोखरच पांड्या किती भाग्यवान आहे तोच एक भाग्यवंत आकळीला उमाकांत. धन्य धन्य चैत्रमास, सर्व काळ शिवनामाचा घोष. म्हणून माझं भाग्य किती थोर आहे. मला आदरणीय सन्माननीय मागे ॲडव्होकेट मागे भैया मागे भैया आदरणीय सन्माननीय हे झुंगा सर आणि सन्माननीय गोत्रताई कलबुर्गे.